पैठण येथील जायकवाडी धरण हे 100% पूर्णपणे भरले आहे आणि यानंतर गोदावरी पात्रामध्ये पुढे पाणी सोडण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे नदी दोन्ही कडाने भरून वाहत आहे. 2.5 लाख क्युसेस इतके पाणी आज दिनांक 28/09/2025 रोजी सोडण्यात आलेले आहे. जायकवाडी धरणामध्ये वरून पाण्याचा येणारा जो प्रवाह आहे तो खूप जास्त आहे, त्यामुळे जायकवाडी धरणातील पाणी पुढे सोडण्यात आलेले आहे. यामुळे गोदावरी नदीकाठच्या सर्वच गावांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि पैठण शहराला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये 27 दरवाजे पूर्णपणे ओपन केल्यामुळे आणि 8 फुटापर्यंत दरवाजे ओपन केल्यामुळे 2006 साली ज्याप्रमाणे पूरस्थिती निर्माण झाली होती त्याचप्रमाणे आज पैठण शहरामध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. समोरील जो नदीमधील पूल आहे तो सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की धरण पूर्णपणे भरलेलं आहे आणि वरतून सतत पाणी येत असल्यामुळे आणि सतत पाऊससुद्धा पडत आहे पैठणमध्ये, पैठण शहरात आणि पूर्ण मराठवाड्यातसुद्धा सतत पाऊस होत आहे. त्यामुळे जायकवाडी धरण हे एक खूप जुनं आणि खूप मोठे धरण आहे. 108 TMC water या ठिकाणी स्टोअर होते, त्यामुळे हे खूप मोठे धरण आहे. आपण बघू शकतो की पूर्ण दरवाजे ओपन केल्यामुळे शेजारील जांभूळवन असेल किंवा शेजारील काही रस्ते आहेत त्या समोरील नदी समोरील तिथे पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. डॅमवरती सुद्धा पर्यटकांना जाण्यास दुपारपासनं बंदी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाटबंधारे विभागाद्वारे पूर्ण पर्यटकांना वापस जाण्यास सांगण्यात येत आहे. दुपारी 4 ते 5 दरम्यान, दुपारच्या नंतर 4 ते 5 दरम्यान इथे पूर्णपणे पाणी साचलेले आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपण पुढे बघू शकतो की इथे सुद्धा जाण्याचा जो रस्ता होता तो पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. इथून सुद्धा पलीकडे जाण्याचा पूलही दिसत नाही आणि पूर्णपणे पाणी इथे आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतो की संत एकनाथ महाराज मंदिराच्या पाठीमागे खूप प्रमाणात पाणी वरती आलेलं आहे. नदीचा दुथडी भरून नदी वाहून पाणी शहरामध्ये घुसत आहे. या ठिकाणी शहरातील बऱ्याच नागरिकांनी पूरस्थिती पाहण्यासाठी गर्दी केलेली आहे. नागरिकांना सतर्क केले जात आहे की हा परिसर खाली करून देण्यात यावा, जेणेकरून मध्यरात्री कुठलीही पूरस्थिती निर्माण झाली त्याला सामोरे जाता येईल. आपण बघू शकतो की कशा प्रकारे पाणी वरती आलेलं आहे. शहरामध्ये बरेचसे जे दुकानदार आहेत त्यांनी आपल्या दुकानं खाली करायला सुरुवात केलेली आहे. शहरामध्ये बऱ्याचशा अशा दुकानं आहेत की जिथे पाणी 2006मध्ये आले होते, त्या दुकानदारांनी दुकानं खाली करण्यास सुरुवात केली आहे. बऱ्याच जणांनी आपले माल भरून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करण्यात येत आहे. बघू शकतो आपण या डुग्यामध्ये ज्याप्रमाणे तो माल भरून दुसरीकडे नेण्यात येत आहे.